मराठा आंदोलक धीरेंद्र पवार आपल्यासोबत आहेत. धीरेंद्रजी, पुढारी न्यूजमध्ये आपलं स्वागत. आझाद मैदानावरती मराठ्यांचं हे आंदोलन धडकणार होतं, मात्र आझाद मैदानाची परवानगी आता नाकारण्यात आलेली आहे. आझाद मैदान पोलिसांनी दुसरा पर्याय सुचवलेला आहे, तो म्हणजे खारघरच्या मैदानाचा. तुमची काय पहिली प्रतिक्रिया आहे?
नाही, माझ्या मते तुमच्याकडे जी बातमी आहे त्याच्या विपरीत बातमी माझ्याकडे आहे. मी आझाद मैदानमध्ये स्टेजचं नारळ फोडलेलं आहे. आम्ही स्टेजचं काम देखील सुरू केलेलं आहे, कारण असं काहीतरी होईल याचा अंदाज होता म्हणून आम्ही दोन्ही ऍप्लिकेशन अगोदरच मूव्ह केलेले होते. जो राईट टू प्रोटेस्टच्या अंडर आम्ही आमचा आझाद मैदानच्या पोलिसांकडे असलेल्या भागामध्ये देखील आम्ही अर्ज केलेला होता आणि त्या आधारे आम्हाला इथे आज स्टेज बांधण्याची त्यांना परवानगी द्यावी लागली आणि त्या पद्धतीने आम्ही मनोजदादांशी बोलून मी स्टेजचं काम सुरू केलेलं आहे. उद्या सकाळी लवकरात लवकर मनोजदादा इथे पोहोचतील. ध्वजारोहण उद्या इथेच होणार आहे आणि त्याच्यानंतर आंदोलनाची आमची सुरुवात होणार आहे. याच्या तुमच्यासाठी त्याचे व्हिज्युअल्स वगैरे देखील आम्ही पाठवण्याचं काम केलेलं आहे.
वीरेंद्रजी, मात्र मुंबईमध्ये ही पायी दिंडी धडकण्यासाठी अवघा एक दिवस उरलाय, अद्यापही परवानगी नाही. एका बाजूला सरकार चर्चा करतंय, जरांगे पाटील यांच्याबरोबर शिष्टमंडळाची चर्चा सुरू आहे, मात्र आझाद मैदानाची परवानगी अद्यापही दिलेली नाही. एक दिवस अवघा शिल्लक आहे, कधी देणार आहे सरकार मग परवानगी?
परवानगीची आता आम्हाला गरज नाही, कारण आमचं काम सुरू झालेलं आहे. कुठल्या परवानगी सरकारच्या असतात आम्हाला कल्पना नाही. ज्या ज्या परवानग्या मागायच्या होत्या त्या सर्व आम्ही मागितलेल्या आहेत आणि त्या त्याप्रमाणे आमचं काम सुरू झालेलं आहे. मराठा समुदाय आता इथे जमायला सुरुवात झालेला आहे. जर तुम्ही आझाद मैदानमध्ये येऊन बघाल तर इथे मराठा समाज इथे मोठ्या संख्येने येत आहे आणि त्यामुळे परमिशन वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आता दुय्यम झालेल्या आहेत. आता येणाऱ्या लोकांची व्यवस्था कशी करता करायला पाहिजे त्यावरती आमचं नियोजन चालू आहे. मराठा समाजाचं उद्या आंदोलन आझाद मध्ये मैदानमध्ये सुरू होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
वीरेंद्रजी, मुंबईमध्ये तेवीस जानेवारीच्या रात्रीपासून जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे आणि अद्यापही तुम्हाला आझाद मैदानाची परवानगी दिलेली नाही. मराठा आंदोलक म्हणून तुमची भूमिका पुढची काय असणार आहे? मराठे मुंबईत धडकणार का जरी परवानगी दिली नाही तरी?
आज जर तुम्ही बघाल तर हायकोर्टाने जो आदेश दिलेला आहे त्याच्यामध्ये कुठेही परवानगी नाकारलेली नाही. त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की राज्याची जबाबदारी आहे, जर हे आंदोलन होत असेल तर ते व्यवस्थितपणे हाताळण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे. जे पिटिशन घेऊन गेले होते हायकोर्टामध्ये ते तोंडावरती पडलेत, कारण कुठलाही मज्जाव हायकोर्टाने केलेला नाही. त्यामुळे आमच्या अधिकारामध्ये आम्ही इथे बसत आहोत. आमचं शांतपूर्ण चालणारे आंदोलन आहे. आमच्या आंदोलनामध्ये कुणाचं काही नुकसान आम्ही होऊ देत नाही आणि शांतप्रिय चालणारे हे आंदोलन आहे. त्यामुळे ह्याच्यामधून कुठलंही कशाही प्रकारचं नुकसान कुणाचंही होणार नाही. हे आमच्या मराठा समाजाच्या अस्मितेच्या लढाईचं हे आंदोलन आहे. त्यामुळे जे तुम्ही सांगत आहेत की आम्हाला परवानगी दिली नाही, परवानगी आम्हाला मिळालेली आहे. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो की स्टेज बांधण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
कारण आझाद मैदानमध्ये दोन भाग आहेत. एक जो भाग आहे तो रिझर्वड आहे फॉर प्रोटेस्ट आणि तिथे देखील आम्ही अर्ज केलेला होता आणि तो संलग्न आहे, तो वेगळा नाही. त्याच्यामध्ये फक्त फेन्सिंग आहे, सिंगल फेन्सिंग आहे. त्यामुळे तो संपूर्ण भाग आमच्याकडे आता पूर्णपणे आलेला आहे. उलट सांगण्याचा दृष्टिकोन हाच आहे की दोन्ही असेल आमच्याकडे, जो आरक्षित भाग असेल तो तर असेलच, उर्वरित जो आझाद मैदान असेल तो पण उद्या मराठा समुदायाने भरलेला तुम्हाला सर्वांना दिसेल.
नक्कीच वीरेंद्रजी, धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजशी बोलल्याबद्दल, धन्यवाद तुमचं.